बांधकाम अभियंता यांना माजी नगरसेवकाकडून शिवीगाळ व धमकी. हुपरी नगरपरिषद हुपरीचे बांधकाम अभियंता प्रदीप देसाई यांना शासकीय कामकाज बजावत असताना माजी नगरसेवक सुभाष बंडू कागले यांनी शिवीगाळ केल्याचे तक्रार पोलीस ठाणे येथे नोंद करण्यात आली आहे. मिळालेली माहिती अशी की दिनांक मार्च 28, 2025 रोजी दुपारी 4 ते 4:30च्या दरम्यान भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक हुपरी शहर अध्यक्ष सुभाष कागले यांनी हुपरी नगरपरिषदेच्या बांधकाम विभागामध्ये जाऊन कागदपत्राची मागणी केली. त्यावर अभियंता प्रदीप देसाई यांनी आपण रीतसर अर्ज करावा, आम्ही तुम्हाला कागदपत्राची पूर्तता करतो असे सांगितले. परंतु सुभाष कागले यांनी अरेरावीची भाषा करत दमदाटी करत लिपिक शुभम काशीद यांना ताबडतोब कागदपत्रे दे, नाहीतर तू बाहेर आल्यावर तुझे हातपाय मोडतो अशी धमकी दिली व अभियंता यांच्या हातातील शासकीय मोजमाप पुस्तक घेऊन टेबलावर आपटून धमकी दिली. या सर्व प्रकाराबाबत अभियंता प्रदीप देसाई यांनी हुपरी पोलीस स्टेशनमध्ये सुभाष कागले यांच्या विरोधात तक्रार दाखल केली असून पुढील तपास PSI Kolpe साहेब करीत आहेत.